शेतकऱ्यांना मदत देण्याच्या दृष्टिकोनातून अनेक बाबींवरती चर्चा झाली शिवसेना आमदार दिलीप लांडे असे म्हणालेले आहेत अधिवेशनचा सहावा दिवस आहे अनेक प्रश्नांवर चर्चा झाल्या आज काही चर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली काही या मध्ये शेतकऱ्यांवरती अतिवृष्टीमुळं पावसाळ्यामुळं अवकाळी पाऊस सुपडला था त्याच्यामुळं झालेलं नुकसान आणि शेतकरी आलेला अडचणीत त्याला शासनाच्या वतीने मदत करणं या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात चर्चा झाली शेतकऱ्यांना लागू असलेल्या योजना त्या कागदावरती न राहता त्या शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत शेतकऱ्यांच्या घरापर्यंत त्यांच्या चरणापर्यंत पोहोचल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून चर्चा झाली आणि गेले तीन चार महिने जो मराठा समाजाचा प्रश्न आहे त्या वेगवेगळ्या समाजातील मतभेद आहेत हे मिटवण्यासाठी सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे त्याचबरोबर आपल्या काही प्रश्न त्या संदर्भात तुम्ही काय उपस्थित केले का किंवा काही कामासंदर्भातलं असं काही चांगलं माझ्या मतदारसंघातले निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना दिलेले शब्द मतदारांच्या चरणावरती नतमस्तक होताना त्यांचे आशीर्वाद घेत असताना दिलेले शब्द हे कुर्लांदेरी रस्ता असेल चांगले हॉस्पिटल असेल खेळाचं मैदान एक बनवून देणं असेल काजूबाड्याचा रस्ता असेल हे जे लोकांना दिलेले शब्द मी पूर्ण केलेले आहेत आणि कामं सुरू आहेत आता उर्वरित ज्या मूलभूत सुविधा लोकांना मिळायला पाहिजे होत्या पायवटा असतील शौचालय असतील बालवाडी असेल अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत हेही मोठ्या प्रमाणामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या आशीर्वादाने निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणाच्या वीस वर्षामध्ये मिळाल्या नव्हत्या त्या सुविधा ह्या तीन मै तीन वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न माझा सुरू आहे